आपला आवाज न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सरस स्वागत. महाविकास आघाडी किंवा इंडियन अलायन्समध्ये वंचित बहुजन आघाडी सामील होणार का, ह्याच्यावरती वारंवार चर्चा चालू आहे बऱ्याच ठिकाणी. आपल्याबरोबर आता वंचित बहुजन आघाडीचे काही प्रवक्ते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, वंचित बहुजन आघाडी आत्ता महाविकास आघाडी किंवा अलायन्समध्ये सामील होणार आहे का?
आमची गेल्या एक वर्ष झालं शिवसेनेसोबत आमची आघाडी झाली आणि तेव्हापासून सातत्यानं आम्ही हे मांडतो आहे. शिवसेनेनं माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जबाबदारी घेतली होती की महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून वंचितचा समावेश करण्यासाठी ते प्रयत्न करणार आणि ते सातत्यानं प्रयत्न करत आहेत असं सांगत आहेत. आम्ही आमची भूमिका मांडत आहोत की आम्हाला केंद्रामध्ये आलेलं आणि राज्यात आलेलं RSS BJPचं सरकार यंदा येऊ द्यायचं नाही आहे, म्हणून आम्ही एक मोठ्या आघाडीचा भाग होऊ इच्छितो. म्हणून आम्ही महाविकास आघाडी, india आघाडीचा भाग होण्याची इच्छा आणि आग्रहाचं सातत्यानं मांडत आलेलो आहोत. परंतु शिवसेनेसोबत आमची आघाडी आहे, पण इतर पक्षाकडून आम्हाला हवं तसं प्रतिसाद किंवा निमंत्रण अजून भेटलेलं नाही.
पण इतर पक्ष दावा करतात की आमची वारंवार त्यांच्याबरोबर चर्चा सुरू आहे, तर मग त्या बाबतीत काय सांगाल आणि किती जागा लढवण्या इच्छुक आहात आपण?
नाही, त्यांची वारंवार चर्चा पत्रकारांसोबत प्रेसमध्ये होते आणि पत्रकारांसमोरच ते मांडतात. कितीही सुंदर मांडणी केली तरी बोलाचा भात आणि बोलाच्या कढीनं पोट भरत नसतो. ते फक्त त्यांच्या प्रेसमधल्या गप्पा आहेत. अजून आमच्याकडून तरी आम्ही महाविकास आघाडी आणि india आघाडीचं घटक व्हायचं आहे या आशयाचे आमच्या प्रदेश प्रवक्त्यांचं पत्र आहे, आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकरांचं पत्र आहे, आम्ही दिलेलं 12-12च्या फॉर्म्युल्याचं पत्र आम्ही खरगेंना दिलेलं आहे. आम्ही या पद्धतीनं आमच्याकडून काय प्रयत्न झाले त्याचे लेखी पुरावे आमच्याकडे आहेत, परंतु त्यांच्याकडून अद्याप लेखी म्हणा किंवा टेलिफोनिक म्हणा कोणत्याही पद्धतीचं निमंत्रण अद्याप आम्हाला आलेलं नाही आणि त्यांना असं वाटत असेल तर त्यांनी प्रूव्ह करावं.
पॉलिटिक्समध्ये वंचित बहुजन आघाडी जो ज्या पक्ष आहे तो एक फारच महत्त्वाचा रोल आता प्ले करताना आपल्याला दिसतोय, तर मग काय सांगाल, किती जागा लढवण्याची इच्छा आहे आपली?
पक्षाच्या वतीनं आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की काही दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट केलेलं आहे की जर आम्ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष झालो तर आम्ही 12-12चा फॉर्म्युला जो दिला होता महाविकास आघाडीला त्याच्यावरती आम्ही तयार आहोत. म्हणजे जर महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही काम करणार असू तर आम्ही 12 जागेवरती तयार आहोत. किंबहुना त्याच्याही पलीकडे जाऊन आम्ही असं सांगितलेलं आहे की जर महाविकास आघाडीचा आम्ही घटक पक्ष झालो नाही, आम्ही शिवसेनेबरोबरची आमची युती यापूर्वी जाहीर झालेली आहे, जर आमचं शिवसेनेचं अलायन्स जर कायम राहिलं महाविकास आघाडीच्या घटक पक्ष न होता तर आम्ही शिवसेनेबरोबर 24-24 जागावरती सुद्धा लढण्यासाठी तयार आहोत, हे सुद्धा आम्ही वारंवार सांगितलेलं आहे.
आम्ही बऱ्याच वेळेला हे स्पष्ट केलेलं आहे, बरेच फॉर्म्युले आमचे स्पष्ट झालेले आहेत. यातील कोणताही फॉर्म्युला जर झाला नाही तर आम्ही स्वबळावरती सुद्धा लढण्यासाठी तयार आहोत. आमची तयारी तशी सुरू आहे.
जसं की दादांनी आत्ता सांगितलं की स्वबळावर लढायची देखील तयारी सुरू आहे. सोबतच जर का अलायन्स झालं नाहीच तर मग आपण प्रत्येक पक्ष जे गट प्रत्येक पक्ष जसं की काँग्रेस झालं, उबाठा गट झालं, त्यानंतर मग शिवसेना झालं, तर मग यांच्याशी वैयक्तिक चर्चा करून आपण त्या जागा लढवणार का?
नाही, महाविकास आघाडी वारंवार हे माध्यमांच्या पुढे शरद पवार साहेब आणि संजय राऊत साहेब असं सांगतायत की आमच्या 35 जागेच्या संदर्भात निश्चिती झाली आहे. काल माहिती जी मिळाली त्याच्यात असं म्हणतायत की 31 जागा आमच्या ठरलेल्या आहेत. वंचित बहुजन आघाडीमुळे जर त्यांना जागा वाटपाच्या संदर्भामध्ये कुठलीही अडचण येत असेल तर आमचा प्रस्ताव असा आहे की महाविकास आघाडीने 48 जागा ठरवून घ्याव्यात. वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षासोबत चर्चा करून त्या किती जागा वंचित बहुजन आघाडी लढवायच्या आहेत त्याची चर्चा करेल. म्हणजे कुठलाही अडचण चर्चा वाटपाच्या संदर्भात, जागा वाटपाच्या संदर्भात महाविकास आघाडीला येणार नाही आणि आम्हाला आमची जागा जिथे लढवायच्या आहेत ती घटक पक्षाची चर्चा करून ते निश्चित करेल.
जसं की आता यांनी सांगितलं घटक पक्षांशी चर्चा करून आम्ही निश्चित करू, तर मग तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला किती जागा लढवायच्या आहेत आणि कुठल्या कुठल्या त्या जागा असतील प्रामुख्याने?
बघा, वर्तमान परिस्थितीमध्ये शिवसेनाची ताकद विभागली गेलेली आहे. बहुतांश आमदार खासदार हे एकनाथ शिंदेच्या माध्यमातून BJPसोबत गेलेत. राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद विभागलेली आहे. बहुतांश आमदार आणि खासदार अजित पवारांच्या माध्यमातून BJPत गेलेत. आता जे पक्षाची ताकद आहे ती खूप कमी झालेली आहे. काँग्रेसची ताकद महाराष्ट्रात नव्हती. 2014ला जे 2 खासदार निवडून आणले ते 19मध्ये निवडून आणू शकले नाहीत आणि 19मध्ये एक खासदार निवडून आणला तेही राहिले नाहीत. म्हणजे आज काँग्रेस शून्य आहे. आमचं म्हणणं आहे की कोणी आविर्भावात जाऊ नये, कोणी फुशारक्या मारू नये. कोणताही पक्ष स्वतःच्या बळावर मुख्यमंत्री आणण्याच्या मानसिकतेत आणि तेवढ्या ताकदीमध्ये नाही आहे. त्यामुळं 12-12 समान जागा वाटप करून चारही पक्षांनी लढलं पाहिजे. आता हा आमचा फॉर्म्युला, आमचा हा प्रस्ताव दिलेला आहे, त्याच्यावर काही सकारात्मक प्रतिक्रिया आली नाही. मग आता ते म्हणतात की आमच्या 32 जागा 31 जागा वाटप झालेल्या आहेत, उरलेल्या जागा पण तुम्ही करून घ्या, 48 जागा तुम्ही वाटून घ्या. कोणत्या जागा कोणत्या हिश्श्याला येतील ते क्लिअर झाल्यावर आम्हाला ज्या जागा लढायच्या आहेत त्या जागा ज्यांच्या कोट्यामध्ये गेले आम्ही त्यांच्याशी इंडिव्हिज्युअल डायलॉग करूत मग आणि बघूया काय होतं.
तर मग जसं की आपण आत्ता बघितलं, वंचित बहुजन आघाडीचं असं म्हणणं आहे की आम्ही प्रत्येक महाविकास आघाडीतल्या प्रत्येक पक्षाशी इंडिव्हिज्युअल डायलॉग करू व त्यांच्याबरोबर जागा वाटपाबद्दलचा निर्णय घेऊ. पुण्यातून मी शिवम देवकर, आपलाआवाज न्यूज नेटवर्क.